नायगाव येथील कैलासवासी बळवंतराव चव्हाण सभागृहात व्हॉइस ऑफ मीडियाची नायगाव तालुका अध्यक्षपदाची निवड मतपत्रिकेद्वारे नुकतीच संपन्न झाली आहे. यामध्ये एकूण तीन उमेदवार निवडणुकीसाठी उभे होते. मंत्रिपदाच्या या मतपत्रिकेद्वारे सर्वसमक्ष मतदान प्रक्रिया पारदर्शकपणे पार पडली. या प्रक्रियेमध्ये सर्वाधिक मते घेऊन गंगाधर ढवळे पाटोदकर यांची भरघोस मताने विजय झाला आहे.
मी आपल्या सर्वांना नायगाव तालुक्यात तहसील कार्यालयाच्या जवळ सगळ्यांना घरकुल मिळेल याच्यासाठी मी अहोरात्र प्रयत्न करेन. मला फक्त आपल्या सहकार्याची गरज आहे. तालुका अध्यक्ष म्हणून मला निवडून दिला, पण मी असं जाहीर सांगतो, इथं बसलेल्या गौतम येळके साहेबासहित सगळेच तालुका अध्यक्ष आहेत. कुणावरही अन्याय होणार नाही याची दक्षता सर्वांनी मिळून घेऊ, एवढं बोलतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि मी माझे दोन शब्द थांबवतो. नमस्कार.